Mira रोडच्या नयानगर पोलीस ठाण्याने तक्रारदारांचे चोरीला आणि गहाळ झालेले 50 मोबाईल फोन तक्रारदारांना परत करण्यात यश मिळवलं आहे. गहाळ आणि चोरीला झालेले मोबाईल फोन पोलिसांनी इतर राज्यातूनही हस्तगत केले आहेत. नयानगर पोलिसांनी 4 महिन्यात एकूण 50 मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. आज पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या हस्ते तक्रारदारांना त्यांचे मोबाईल फोन परत करण्यात आले. बाजारभावाप्रमाणे या एकूण मोबाईलची किंमत अंदाजे 8 लाख रुपये एवढी आहे. त्यावेळी तक्रारदार यांनी पोलिसांचे आभार मानले.
मागील 4 महिन्यापासून जेही काही मोबाईल मिसिंग होते, खास करून भारत सरकारने CIR portal सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये हरवलेल्या मोबाईल ची नोंद केली जाते आणि त्या पोर्टलवरनं जेही काही तक्रारी आलेल्या त्या तक्रारींचा यशस्वीपणे तपास नयानगर पोलीस स्टेशनने करून भारतातील विविध राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी मिसिंग मोबाईल गेलेले होते ते आज परत आणलेले आहे. आणि हे 50 मोबाईल, त्याची किंमत साधारणतः 8,05,000 रुपये आहे. ते आज सर्व जे तक्रारदार होते त्या तक्रारदारांना आपण परत केलेले आहेत.